तुले झपाटतो, तुले झपाटतो, तुले झपाटतो, तुले झपाटतो, तुले झपाट. मी आली, मी आली, मी आली, मी आली.
अबे सोन्या, हा बिना मुंडीची मांजर पाहिली का?
नाही पाहिली बा, तो कधी पाहिली?
अरे बा, आपल्या शाळेपाशी आहे ना.
बिना मुंडीची?
हो.
अबे त्या दिवशी रातच्यानं मी वावरात गेलतो, तुम्हाला हे बाई दिसली होती झाडावर, साडी घालून होती.
बिना मुंडीची.
अबे तिले पाय उलटे मुंडकी होती तिले.
अबे मी एक आमारगाव येऊन राहिलो तर मला पांढरी साडी घालून दिसली होती म्हटलं बाई अर्ध्या मधाच्या आळवाना.
हो.
काय गोष्ट करतो?
मग
हात दाखवत जाय तुला ते.
लय खरी गोष्ट आहे म्हटलं. हो.
मग तो काय केलं?
मी काय केलं म्हणजे तिच्यापाशी जाईन का, पळून आलो मी.
मला तर कधी दिसली नाही राजा, मला तर कधी दिसली नाही का पण या.
अबे लय भारी काम आहे म्हटलं.
पाहिजे सतर्क तू, रातच्यानं कुठं वावरा गिवरात जात असतो पाहिजे तू.
ज्याच्या संग घडते तेच माहित असते बाबू.
हो.
अबे लय बेकार सीन आहे म्हटलं ते.
मग
म्हणजे असं काय आहे बाबा तिच्यानी माणसाला मारते काय?
माणसाले अशी अशी गच्ची
मारते ते घोषित नाही म्हणजे वावरानं.
होय बा.
धरते गच्ची.
बाबू आपल्या अंगात हे पडते ते,
अबे मला असं माहित पडलं म्हणते झोपडपट्टीत बी आहे म्हणते काहीतरी, बेंबळाची झोपडपट्टी.
अबे तिचे पाय आहे की नाही असे उलटे उलटे राहते तिचे पाय असे असे अशी.
अंगात फिरते म्हणते बाबू, पाहिजे तू रातचा रोजचा.
अरे बापा,
आणि काय नाही झाडा
अबे भूतीन म्हटलं एवढी चाली असते म्हटलं की लय म्हटलं बाबू.
काय काय करते बे ते?
त्याच्या नंतर तर घराच्या बाहेर बी निघावं नाही.
घोषित नाही ते.
अबे त्या दिवशी मी गाडी घेऊन गेलो, मागं पाहिलं तर काही नाही, आणि समोर गेल्यावर असं असं वाटतं की मागं काहीतरी आहे.
अबे त्या दिवशी मी
अबे ते तरी काहीच नाही. मी तर 12-12 वाजले लोक ऐकत होती, पण मला आणखीन बी दिसलं नाही आणि दिसत बी नाही बा मला.
अबे तुले तुले सांगतो.
तुम्ही का मला एकखेप दिसली होती बा, लय खतरनाक होती.
अरे
तिचे उलटे पाय, पांढरी पांढरी फटक साडी, अशी चमचम चमके, अशी चमचम चमके, हे खतरनाक.
हो का? अबे
अबे त्या दिवशी माझ्या गाडी समोर आलती, पण लाईट चालू बंद केला की गायबच होय, चालू बंद केला की गायबच होय.
ते जाऊ द्या.
माझं किती
मी म्हटलं त्या दिवशी 7 वाजताच म्हटलं वावरात गेलतो. असे मी असं चाललो, मागं वाजत आहे छान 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 असं चाललो होतो मी, मागं वाजत आहे छान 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 छान. अबे म्हटलं हा घुंगराचा लय अबे लय
घुंगराचा आवाज येत जाय, घुंगराचा आवाज.
उमराचा आवाज.
म्हटलं हे राहते. आणि म्हटलं फाटली होती का नाही म्हटलं, मी पंग आलो म्हटलं घरी, डब्बा राहू गेला
तुमच्या संगत काही
अबे ते जाऊ दे.
तिथंच.
अबे एवढं खतरनाक काम झालं म्हणते, एवढं खतरनाक काम झालं म्हणते.
हा
ॲक्सिडेंट मग बेली म्हणते कोणतरी. म्हणलं का स्वप्न पडे, मी आली मी आली, मी येऊ का मी येऊ का. आता हे कोण आहे काही नाही म्हटलं बा, असं असं म्हटलं, पण मी काही भेल नाही बा तिले.
हो का रे, तुला भेव नाही लागत ना रे?
हो
पाहिजे
म्हणे
पण आपलं
बा.
काहून लागत नाही.
भेल नाही. हा
मी एक बार माझा छलावा झालता म्हटलं, मी काय नाही जात जा म्हटलं, तेच ते रस्ता माझ्या समोरच जाईल का.
तुला काय करे बापा.
मी काय नाही तरी मी 15 घंटे चालत राहिलो मग आणि सकाळ झाली.
हो का? तुला मधात घ्या रे, याला भेव लागते म्हटलं.
भेगी लागते का तुले?
भेव लागते का रे?
म्हणजे मी त्याच त्या रस्त्यात तेच ते झाडे जा तेच ते झाडे.
चल मग सोन्या, आता आपापल्या घरी जाऊ बा.
हो बा, चला टाइम झाला मस्त.
12 वाजले. किती वाजले रे?
पहिलेच तर बेकार दिवस
10 वाजू राहिले आता.
12 वाजले ना बे, 10 कुठं वाजले?
झाले.
अरे बापरे, का 12 वाजले रे?
अरे बा आपल्या संग घडून गिळून
अरे
चला बाबा घरी लवकर, काही खरं नाही. अरे बा.
चला.
भूक लागली का?
भूक लागली, आपापल्या घरी जा मस्त.
12 वाजले ना का?
ना ना ना, चांगली झोप लागली पाहिजे. अरे, अबे, काय बे?
काय रे? अबे हात नको हात नको लावू, हात नको लावू, हात नको लावू.
ओय,
सोन्या, हात नको लावू बरं बाबू, बेकार काम होईल.
अबे सुई आहे का?
काय
अबे, काढली नाही ते गोष्ट खरं
अबे अबे यांना मॅटानं काढून राहिली डबल.
आता काढून ठेवतो मी, थांबा. काढून ठेवतो.
होय, बन्या, सारे बन्या घरी चाल.
अरे बा, अरे बा, दुरून तर यायचं.
अरे बन्या.
अबे वे, मॅटकीट झाला का?
अरे काला जाऊ दे, घरी जा रे.
तुले झपाटतो, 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 तुले झपाट. आली मी आली, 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 मी आली. सोन्या, ओ सोन्या, मी आली. सोन्या, ओ सोन्या, मी आली. सोन्या आली. ओ सोन्या, मी आली. मी आली. सोन्या, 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 सोन्या, ओ सोन्या, सोन्या, मला लाडाचा सोन्या कुठे गेला? ओ सोन्या, हा लाडाचा सोन्या, ओ सोन्या, सोन्या, हा लाडाचा सोन्या कुठे गेला? सोन्या, मला लाडाचा सोन्या, सोन्या.
सोन्या,
आची खटखट मुले लय भेळ लागू राहिला. मोठे साहायचे काही सांगते. एक तर मा बुडाय नाही घरी, खंडर घर आहे, काय करावं काय नाही. बाबानं गाद्या काढल्या का नाही का काय, बरंच बरं आहे. भेवाय लागू राहिलं, अरमान फाटून राहिली. पाणी नाही आणलं वाटते बुड्यानं माया. हो बापा, काय मला भेव लागू राहिलं, घरी कोणी माया, काय करावं काही समजून नाही आलं मला. हो बापा, पोट्टे काही सांगते सायची. हे आलं आणि ते आलं आणि ते गेली आणि हे आली. काय करावं तो करावं, काय करावं.
सोन्या, अ सोन्या,
कोण रे? कोणा झोपला घरी नाही आहे सांगून दे. काय मॅट करते शाळेचे लोक.
सोन्या, मी आली. सोन्या, मी आली.
कोण आहे बे सांग बे घरी नाही आहे म्हणून. सोन्या मेला म्हणा जाय मैत माती आहे म्हणजे. झोप रे.
सोन्या, मी आली. सोन्या,
बापा, कोण आहे रे, कोण आहे रे? लिंबू लात मारली म्हणून असून असून होऊन राहिले. कोणी धनी है आज भरम असन सांगायचं ते लात मारली लिंबूले पोट्टे काही सांगते नाही, मॅट भोपाचे पोट्टे.
सोन्या, मी आली. सोन्या, मी आली.
अरे बापा, कुठून आवाज येऊ राहिला? लिंबूले मारलं लात मारून हे वाटते ते. काही समजून नाही आलं काय करावं तर आता. मला लिंबू फेकलं महिला का डोकं चालून नाही आलं ते मला बाबा आवाज तुम्ही. हॅलो सोन्या, हॅलो.
हा. अबे काय झालं बे, असा कोण करू राहिला?
अजून मला काही समजून नाही आलं. माझ्या लिंबूला जशी लात मारली का नाही तसं मला कंजीमुळे आवाज दिला, मी आली मी सोन्या कुठं आहे तू.
अबे तुला काय म्हटलं, पाणी किती वाजले आता. तुला म्हटलं ना निंबुले लात नको मारू, भूतचा त्याला आता हिरायचे म्हणून.
मला लय भिऊ राहिली मा बुडाने, मग फाटू राहिली आता.
मग आता काय करतो मग? आता मई फाटते रे बा एवढ्या दूर यायची.
लवकर ये तू आहे का ती
थांब मी पोट्ट्याला फोन लावून तो हे आहे येते का तर.
सर्व बोट्याला फोन लाव, लवकर ये,
हो थांब येतो.
लवकर ये.
अबे काय झालं रे?
काय झालं सोन्या?
असकन करू लागला तो.
मला आवाज येऊ राहिली तिथे, मला आवाज येऊ राहिले, मी आली
हा
अबे इथं काहीच नाही रे बा.
काय इथं
काय
नाही बे.
दिसायला सारखा ना गुरु, काय झालं?
माहिती मला आवाज आवाज येऊ राहिली मला, मी आली.
अबे मॅगी झाला का?
असं करू लागला.
जरे पाणी आण रे, पाणी आण.
जाऊ दे पाण्या तरी प्यायले पाण्या
जा पाणी आण. अबे तुला पहिलेच म्हटलं होतं त्या निंबू गिंबूले हे करू
आण
हे घे रे बा, पाणी पी रे बा.
नको.
पाण्या
तोंडावर मार त्याच्या, तोंडावर मार जरासं.
तोंडावर मार पहिले.
उद्धार.
बस
अरे गळा नाही तू रे.
हे गळा नाही. बस बस शांत बस, झोप झोप जरा जा.
अरे नाही गळा बस
शांत.
उसन लागाय रे बाहेर रातचं ना.
शांत बस.
अबे तुला काय सांगितलं?
डॉक्टरला बोला का?
अरे मला दिसली, अरे मला दिसली, मला दिसली ते बाय.
ए, दिसली का बाई दिसली, सोन्याला बघून गालात हसली.
हा हा अबे काही नसतं रे, हा नॉर्मल आहे.
काय नसतं रे.
काही नसते बा तुझं.
ए सोन्या
आपल्याला वाटते पण तसं नसते.
रे,
काय नाही रे, झोप मस्त आराम कर.
रे बा, तसं नको करू.
आज आम्ही जाऊ का आम्ही?
नाही तुम्ही नका, मला आवाज येऊ राहिला.
अबे काहीच नाही ना इथं,
अबे आमच्या घरी कोण नाही बे.
नाही नाही, तुम्ही नका जाऊ.
आमच्या घरी कोण नाही ना.
माझ्या घरी माझ्या बाबा नाही आहे, कोणीच नाही. मग बुडा गेला कुठं होतो वाकाही नाही आणलं काही.
मग आता कसं करतो मग?
थांबा तुम्ही, थांबा आता, आधीच थांबा.
अरे सोन्या
नॉर्मल.
बीपी वाढून तुझी.
लगा तुम्ही
दिसली ग बाई दिसली, सरला बघून गालात हसली.
असली का बाई, असली काय का?
हे लगा मग मजा उडत लगा, तुम्ही हसून देऊ राहिले मले.
अबे तुझ्या
ते म्हणते दिसली की नाही, म्हणते काय असली लगा, तुम्ही हसून देऊ राहिले का?
वयम झालेला त्याला,
अबे ते डोक्यात नाही आहे म्हणून ते तसं वाटू राहिलं तुले.
तुझ्या डोक्यात त्या बसलेला आहे.
तुझ्या प्रेमात फसली.
हे बाई आता राजा
अबे तुले का म्हटलं म्हणून म्हणा तुम्ही गोष्टी करायला नाही बरोबर आहे.
मग अशा गोष्टी करायला नाही पुरत.
तुला हसून मी देऊ राहिले का? आता मी किती पॅन्ट फुगवायला आला माझ्या पाहिजे का पॅन्ट
जाऊ दे.
तुले तुले नाही नाही म्हटलं
मुतला घेतला का?
मग काय तर आता
होतं ना, बिनफालतू पाय दिला ना.
तुले काय म्हटलं होतं?
मला काय माहीत,
बरं तुझ्या काही काम नव्हतं त्या निंबावर पाय द्यायचं, पण
आता मला काय माहीत ते लिंबू असे म्हणून मी असंच समजलो त्याले म्हटलं नाही का खिशात नाही आणलं होतं, कुठं पडलं काय माहीत, गायब झालं माझ्या खिशातून.
ते निंबू कुठे आणले गेले का?
अबे बयाळा
जाऊ दे, एक काम करू, उद्या की नाही महाराज पाशी तुला झोपडपट्टीवाला महाराज आहे,
हो झोपडपट्टीवाला महाराज आहे, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते आता.
हो त्याच्यापाशी घेऊन जाऊ.
बरं हो
काय झालं काय नाही समजते.
अंगारा गिंगारा द्यायला का नाही
मा डावा डोळ्याला फडफड करू आला, काय होते काही समजून नाही आलं मला.
काहीच होत नाही रे, टेन्शन घेऊ. आम्ही थांबतो बा रातभर लागन तो, टेन्शन घेऊ.
मग वाक्या आणला तिथून
बाज आहे का तो घरी एखाद्या त्याचं?
नाही.
एकच आहे.
बस आपण रात्रभर गोष्टी.
बसूनच रो.
आपण रात टेन्शन घेऊच नाही, काहीच नाही.
माया सोन्या, माया सोन्याला.
आवाज आला तुले?
अरे बे तुझ्या भ्रम होय ना, ते डोक्यात बसलाय ते.
नाही ना बरं ना, आवाज नाही ना.
त्या दिवशी तुम्हाला आवाज ना, त्या दिवशी फाटन म्हटलं तुम्ही चड्डीत मुतसान म्हटलं नाही ना, मग पॅन्ट ओला झालाच.
अबे असं काही नाही, काही नाही असं.
मी तेच तर राहिलो बाजू.
काही नाही होय, रिलॅक्स राह मस्त, काहीच नाही.
टेन्शन नको घेऊ, काहीच नाही.
थांब.
माया सोन्याला,
आला का तुम्हाला आवाज?
नाही ना.
कायचा आवाज बी?
माया सोन्याला.
अरे ते भयम आहे का ते?
ते पण नाही, मला बी असं महसूस होऊ राहिलं जरा जरा.
अरे हा.
हो.
आता तर
अबे तुम्ही लका त्यांना लका सपोर्ट द्यायला पाहिजे ना, भिवून देऊ राहिले.
अबे खरंच आवाज येऊ राहिला ना.
आता तिघ जण आले.
हा.
अबे अबे आवाज येऊ राहिला.
थांबा, थांबा, थांबा. नाही तुम्हाला सांगितलं होतं ना, तुम्ही आहेत का ना मध्ये ना?
तू आणि तिथं काही मॅटर गिटर होतं का रे पहिल्या जन्मात?
अबे अबे भाईताडा तुम्ही म्हटलं ना त्या निंबावर पाय नको देऊ म्हणून.
हो ना. आता आपल्याला एकच पर्याय आहे, झोपडपट्टीवाला बाबा, तेच हे मॅटर सॉल्व्ह करू शकते.
कोणी झोपडपट्टीवाले, हा हा, झोपडपट्टीवाल्या बाबालेच
हो
मी आपण लय ऐकलं तिच्या बारीनं लय लय
बोलावं लागते आता.
हो, मोठमोठे.
भूत केली म्हणते ना.
बोलाव ना त्याले,
अबे!
लाव ना त्याले. काय करते मले पाहून पाहून किती पैसा तुम्ही. सोन्या मी आली, सोन्या आली मी. पाहू पाहू किती पैसा तुम्ही. काय करते तो झोपडपट्टीवाला बाबा.